नमस्कार, SY न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शरण गुरुजी हायस्कूल ज्युनियर कॉलेज बेळुंडगी या ठिकाणी नवीन 10वी परीक्षा केंद्राचे उद्घाटन आज संपन्न झालेलं आहे. या परीक्षा केंद्राच्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव SK Hortikar sir, संचालक NS Handge sir, संचालक नरेंद्र तमाराव पाटील, गावचे सरपंच श्री MH Biradar, Shri Shail Jeti sir, त्याचबरोबर माजी पंचायत समिती सदस्य कलापणा हलकुडे, सोसायटीचे विद्यमान चेअरमन सोमनिंग हातळी, व्हाईस चेअरमन चन्नप्पा हांडगे, त्याचबरोबर बालगाव येथील शाईनाथ शिक्षण संस्थेचे चेअरमन प्रल्हाद लोणी, बोरगी केंद्राचे केंद्रप्रमुख MS Patil साहेब, त्याचबरोबर हळ्ळी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री रमेश सुंट्याळ सर, त्याचबरोबर बालगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक विजय खरोशी, त्याचबरोबर उमदी येथील MA हायस्कूलचे मुख्याध्यापक जमादार सर उपस्थिती यांनी दाखवलेली होती. त्याचबरोबर गावच्या उपसरपंची पद्मावती पुजारी, पोलीस पाटील सौ वैशाली पुजारी इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. तर निवृत्त वरिष्ठ मुख्याध्यापक तसेच शिक्षणप्रेमी श्री श्रीशैल जैती सर यांच्या शुभ हस्ते फीत कापून या नूतन परीक्षा केंद्राचे उद्घाटन आज रोजी करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणी उपस्थितामध्ये आनंद आणि अभिमानाची भावना दाटून आली होती. सदर कार्यक्रमामध्ये मनोगत व्यक्त करताना सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव SK Hortikar sir यांनी आजच्या शिक्षण व्यवस्थेतील बदल, परीक्षा पद्धतीतील पारदर्शकता आणि विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास करून यश संपादन करण्याचे महत्त्व देखील यावेळी त्यांनी अधोरेखित केले आहे. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक SG हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री रमेश खरोसे सर यांनी केले, तर कार्यक्रमाच्या शेवटी आभार लिंगानवर सर यांनी मानले आहे.